नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत इंदापूर तालुक्यातील काझड या मैदानावर आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र केसरी कोळे मैदानाचा एक नंबरचा मानकरी मुरुमकरांचा सुंदरसुद्धा काझडच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले काझडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. लाडक्या आलाय आणि पलीकडचा सर्जा. सर्जाचं गाव कुठलं दादा? डोंबळवाडी. लाडक्याचं पण तेच का? कसं काय नियोजन आहे?
ते संभाजीनगर वाले संघ आहे सरच्या.
ओंकार. आणि लाडक्या
लाडक्या इथलाच कळंबोळीचा सुंदर संघ आहे.
सुंदर संघ आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मल्हार कुठलं गाव मल्हारचं? संसरचा मल्हार आहे. आणि पलीकडचा बाजी एक्केच्या एक्केच्या कुठलं गाव रे? हां, काय काय नाव काय म्हणाल? शेंडी चिंच वेळापूर. बरं बरं. आणि कसं काय नियोजन आहे आज?
आहे बारामतीला चौसष्ट.
चौसं वासरू. बरं बरं. बाजी हा पहिल्यांदाच या भागात आला का पळायला?
नाही, इकडे बघत.
काझडला पहिल्यांदाच आला का?
हा, काजलला पहिल्यांदा.
बरं बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, कर्जतकरांचा बालमा. कर्जत कुठलं?
कर्जत जामखेड.
जामखेड. रोहित दादाच्या मतदारसंघातलं आहे तुम्ही. बरं बरं, नाव काय तुझं?
जावेद शेख.
बरं बरं. अजून कोणती बैल आणलीत?
रोशन नागरांचा लाल आहे पायऱ्याला.
लाल आहे पायऱ्याला. अजून एकच बैल घेऊन आलास का? बरं बरं.
शिट्टी आहे इथली.
शिट्टी पण आली. बरं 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 बरं.
आदतच वासरू आहे, दरवेळेस गाडी बांधून पळतो आदत आहे.
चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, स्वामी पण आलाय. स्वामीचं गाव कुठलं रे?
करमाळा.
करमाळा. हे बरंच लांब ना आलायस की रे. अजून कोणती बैल आणली?
का नाही आणलाय.
कन्हैया पण मित्रांनो करमाळ्याचा. आणि पलीकडची काय शिट्टी का? शिट्टी. कन्हैयाचं कसं काय नियोजन आहे?
कन्याचं शिट्टीचं नियोजन आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्र काय म्हणालास?
जा नाही तर प्रसन्न बुधला मैदान होते तर चार नंबर केला.
चार नंबर केला होता. पैरेकोरी कोण होता?
बलमा होता, आदत वासरू आहे.
आदत वाचतो. घरचीच गाडी पळाली का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो काजल पण आलाय. काजल काय मस्त आहे मैदानात हा? बरं बरं. कसं काय काजलचं नियोजन आहे?
मथुर आहे मथुर.
कुठला मथुर?
ते मेरड्याचा.
मिरड्याचा मथुर. मित्रांनो, हा मिरड्याचा मथुर आहे बघा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जबे. हा जबेचं गाव कुठलं दादा?
कादरचा आहे.
काजरचं आहे. कसं काय नियोजन आहे आज?
काय घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गरजा आलाय. गरजाचं गाव कुठलं दादा? केम. बरं बरं. कोणाबरोबर पाळणार आहे आज गरजा?
इथला नेताजी नेताजी लोंढे.
नेताजी दीक्षा बरोबर पाळणार आहे का? बरं बरं. कसं काय नियोजन आहे म्हणजे पाय किती लांब आहे मैदान काझड?
आमचं मैदान आहे ऐंशी किलोमीटर.
काझड.
ऐंशी किलोमीटर, बरंच लांब आला. केज म्हणल्यावर कुठला तालुका आला?
केम केम करमाळा.
केम कुठला तालुका आला? करमाळा तालुका. करमाळ्यावरून बरीच बैल आली ना?
वीस एक बैल आले.
वीस एक बैल. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, तुमचं नाव?
भैया.
भैया. बरं. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
भवऱ्या.
मित्रांनो, बहुऱ्या आलाय बघा. आणि कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाळणार आहे का बहुऱ्या?
कॉकटेलवर.
कुठला? पिंटू शेट मोडक यांचा.
पिंटू शेट मोडक.
बरं बरं. सुंदर पायरा केला दादा. चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Gabbar. गब्बरचं गाव कुठलं? अमरापूर. मित्रांनो, सांगली अमरापूरचा आला. एवढं लांब आला दादा?
हो आलोय.
कसं काय नियोजन आहे आज?
केलं नियोजन.
घरचीच गाडी का? दुसरा कुठला बैल आहे?
घरची गाडी हरण्या पलीकडून आहे.
हरण्या. दोघं एकत्रच पाळणार आहे का?
हां, आंबरावर हरण्या.
बरं, चला चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. तर हा मित्रांनो, हा हरण्या हरण्या बघा अमरापूरचा, हा पण पाळणार आहे. आणि आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर शेळके भेटलेले आहेत. आज सोन्याला घेऊन आलाय.
हम्म.
कसं काय नियोजन आहे?
आहेत गावच्या बैलाला दिला आहे.
गावातल्याच बैलाला दिलाय. बरं बरं. सुंदर असा पळताना दिसला. सोन्या इकडे थांब.
कॉकटेल आणि हे पण आहे.
कोण?
बिवऱ्या नवीन खरेदी, बिवऱ्या आणि कॉकटेल.
बेवरे. हा, नवीन नवीन खरेदी. कुठली, कोणाची खरेदी बेवरे?
दैवत चिन्ह आमच्या बाह्या करून म्हणून
बरं बरं, भैया कुर्णे म्हणून. हा, भैया भेटली मला आता, त्यांनी सांगितलं.
हां
म्हणजे सुंदर गाडी पळताना दिसला कॉकटेल आणतील.
हां, कॉकटेल आणि ते.
चल सोन्या, जाऊ का रे? मित्रांनो, हा राय आहे आणि ह्याचं नाव काय दादा? विठ्ठल. गाव कुठलं तुमचं दादा?
आमचं गाव डोंबळवाडी.
डोंबळवाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा चंद्र आहे. गाव कुठलं दादा? डोंबळवाडीचंच का? कसं काय नियोजन आहे?
आहे आज तिथलाच आहे बैल.
हितलाच आहे का? बरं बरं, चला, शुभेच्छा. नमस्ते. आपल्याला भाई भेटले.
नमस्कार नमस्कार.
भाई नमस्ते. बरेच लांब आलाय का वाघेवर येऊन? हा, किती किलोमीटर आहे?
हो, तरी दीडशे किलोमीटरवर आहे.
दीडशे किलोमीटर. कधी सकाळी निघाला होता लवकर?
सकाळी पहाटे पाचला.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज बादल मोठा.
मित्रांनो, मोठा बादल आलाय. आणि कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज इथला काझडचाच बैल आहे.
काझडचंच. कसं काय नियोजन आहे? कुणाबर दिसेल?
आज इथलाच काझडचाच बैल आहे, बादल म्हणून आहे.
दोघं बादल बादल सर.
हो, गेल्या वेळी इथं गाडी पडली होती इथंच मैदान काझडच्या.
काय सांगाल, एकाच राशीची? बर बर बर.
गट पास केला होता आणि पावसामुळे मैदान अं, झालं नव्हतं.
झालं नव्हतं, पावसाळ्यातलं मैदान होतं. बरं बरं.
हां, तीच गाडी आहे, तीच गाडी आपली.
तीच गाडी पाळणार म्हणजे बऱ्याच दिवसांची इच्छा आहे तुमची.
हां, त्यांची इच्छा आहे की बादलवर पाहिजे, ती इच्छा राहिली ती.
कायमच बादलला बादल बरोबरच बादल येते, एकाच राशीची बैल येतात. काय सांगाल?
हो हो, दोन्ही बैल आहे, बादल दोन्ही बैल.
दोन्ही पण बादल. बरं, चला, शुभेच्छा.
हो हो
बऱ्याच लांब आला, निश्चितच गुलाबात राहत तुम्ही आज.
हो, धन्यवाद.
सागर ना? हां, ह्याचं नाव काय? सुंदर. गाव कुठलं सुंदरचं?
तांबे.
बहे तांबे. बरंच लांब आलाय तुम्ही पण. हा, कसं काय नियोजन आहे आज?
आज ते मावळ मुळशीवाल्यांचं सुजित भोसलेने केलं नियोजन ओम्या बरोबर.
सुजित भोसलेंनी केलं बोम आहे. बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, भगत पण आलाय. भगतचं गाव कुठलं दादा?
डोंबाळवाडी.
डोंबळवाडी. डोंबळवाडीची बरीच बैल आहे दादा.
हे जवळ आहे ना डोंबाळवाडी सगळं.
जवळ आहे. बरं बरं. आणि कसं आहे, भगत बरोबर कोण पाळणार आहे काय?
ते आबा मधन्यांचा बैल आहे आणि
बरं बरं, निरावागाचं. बरं, चला, शुभेच्छा. तुझं नाव काय दादा? महाद्या. कुठला? डोंबळवाडीचाच का? मित्रांनो, डोंबळवाडीचा महाद्या आहे बघा. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
काझडचं बाले.
काझडचा बाल्या ना? हो, काझडचा शूटर.
काझडचा शूटर.
कसं नियोजन आहे?
हे चुकून केलं नियोजन.
बरं बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठलं गाव सोन्याचं दादा?
भिगवण.
बेगवनचा सोन्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज दादा?
काय आता केलाय पायरा, बघू आता काय होतंय. होय.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हा, मित्रा, नाव काय आहे?
लक्ष.
लक्ष. गाव कुठलं लक्षाचं?
जळगाव सिटी बारा.
जळगाव सुपे. आज कसं नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. काय झालं रे मित्रा, लवकर आलास मैदानावर?
लय लवकर आलं, यायला लागतंय, काय करतात.
बरं बरं, चल, शुभेच्छा तुला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, सरदार आलाय माळशिरसचा. आणि ह्याचं नाव काय दादा? काय नाव? पाखऱ्या. बरं दादा, कसं नियोजन आहे सरदारचं आणि पाखऱ्याचं आज?
तर कोणाबरोबर दिसतात सरदार?
सरदार बघू आता पळताना दिसेल.
पळताना. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पळस मंडळकरांचा शंभू पण आलाय. भेटले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मधने. नमस्ते दादा.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे? किती बैल आणल्यात?
हा, तीन बैल आणले.
तीन बैल, जवळचं मैदान आहे त्यामुळे.
जवळचं मैदान.
कोणकोणती बैल आणलीत?
अं, लकी शेठ, अं, गरुड आणि कृष्णा.
हां. मित्रांनो, लकी शेठ, गरुडा आणि कृष्णा आणलाय. अं, कसं कसं काय नियोजन आहे?
तिकडे आणले. घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळवायची का?
हम्म.
नवीन आबा खरेदी केली त्या दिवशी कसं वाटलं? गटपास केलं, उरुळीच्या देवाचे मैदान होतं.
हा, चांगला बैल पळतोय.
चांगला पळतोय ना? खरेदी सार्थकी लागली का?
हा, त्या दिवशी अं, दोन नंबर केला ना ह्याला, ते, कुठं पर्यंत त्याला घरचीच गाडी पळाली गरुड.
पर्यंत त्याला. बरोबर. क खरेदी सार्थकी लागली का?
शंभर टक्के लागली.
बरं बरं, चला आबा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, हाच तो गरुड आहे. अं, बाळासाहेब मदने जे आपले अध्यक्ष आहेत बारामती तालुक्याचे, त्यांनी खरेदी केलेला. मित्रांनो, कारखेलकरांचा सुंदर पण आलाय, फायर पण आलाय. फायरचं गाव कुठलं? सोनगावचा आहे फायर. बरं. मित्रांनो, हडपसरकरांचा फायर पण आलाय बघा मैदानात. मित्रांनो, हा माऊली आणि पलीकडचं नाव काय त्याचं? रायफल. गाव कुठलं? बिदाल. मित्रांनो, गाव कुठलं नांद्याचं दादा? बेगवनचा नांद्या पण आलाय बघा मैदानात. मित्रांनो, अं, निंबूतकरांचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. आज कसं आहे दादा नियोजन? कोणाबरोबर पाळणार आहे काय?
चांगलं नियोजन केले माऊली शेटने ह्यांनी केलं नियोजन.
तरी अंदाज पायरा?
आम्ही नाही विचार काही तरी.
बरं, कसं आहे? मदने साहेबांच्या फायर बरोबर आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.